उद्या भांडुप शहरात जैनम हॉल या परिसरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे येत असल्याने आता महानगरपालिका कुठेतरी खडबडून जागे झाल्याचं चित्र समोर आलेलं आहे. आपण येथील हा परिसर बघू शकतात की ते महानगरपालिकेच्या गाड्या दाखल झालेल्या आहेत आणि त्यांच्याकडून रस्त्यांवर जी खड्डे पडलेली आहेत त्या खड्ड्या बुजवण्याचं काम आता जोरदाररित्या सुरू झालेलं आहे. पण कुठेतरी आता स्थानिकांकडून किंवा प्रश्न इथे निर्माण होतोय की आता गणपती उत्सव गेले, नवरात्र उत्सव गेला, त्यावेळी महानगरपालिका झोपेचं सोंग घेत होती का? आणि त्यावेळी इतके अपघात या ठिकाणी घडले, जोरदार पावसाळाही गेला, त्यावेळी कुठेतरी हे जे खड्डे होते, या खड्ड्यांचं जे काम होतं ते पूर्णतः बुजवण्यात आलेले नव्हते हे खड्डे. आणि आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या या परिसरात येणार असल्याने या खड्ड्यां बुजवण्याचे काम आता जोरदाररित्या सुरू आहे. तर मग प्रश्न इथे एवढाच निर्माण होतो की मुंबई नगराची एवढी दयनीय अवस्था झालेली असताना महानगरपालिका दुर्लक्ष का करते किंवा एखादा सामान्य व्यक्तीची काही अपघात वगैरे घटना घडत असेल त्यावेळी महानगरपालिका दुर्लक्ष का करते? मग आता नेमकं या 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 सर्व चित्रीकरणावरून आपल्याला एवढंच दिसून येत आहे की जे सामान्य नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी दाखल केल्या आणि त्यानंतर सुद्धा कुठेतरी हे खड्डे बुजवण्याचं काम सुरू नव्हतं. अनेक अपघात देखील वारंवार येथे घडत होते. वारंवार तक्रारी करूनही महानगरपालिकेने पूर्णतः दुर्लक्ष केलेलं होतं. आता यावर स्थानिकांची काय भूमिका असते हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.